TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
मराठा आरक्षणाबाबत सरकारनं काढलेल्या अध्यादेशाची तात्काळ अंमलबजावणी करण्याच्या मागणीसाठी मनोज जरांगे यांनी पुन्हा एकदा अंतरवाली सराटीमध्ये आमरण उपोषण सुरू केलंय. मनोज जरांगे यांच्या उपोषणाचा आज तिसरा दिवस आहे. विशेष म्हणजे मनोज जरांगे यांनी या गेल्या 3 दिवसात पाण्याचा थेंब देखील घेतला नाही. तसेच उपचार घेण्यासाठी देखील जरांगे यांनी नकार दिलाय. त्यामुळे कालपासून त्यांची तब्येत देखील खालावली आहे. मराठा आरक्षणासाठी आंदोलन करणाऱ्या मनोज जरांगे यांनी गेल्या महिन्यात थेट मुंबईत धडक दिली होती. मात्र वाशीवरच त्यांचं आंदोलन थांबवत सरकारनं मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी सगळे सोयरेबाबत अध्यादेश काढला होता. सोबतच 15 दिवसात या अध्यादेशाची अंमलबजावणी होण्याचं देखील आश्वासन देण्यात आलं होतं. मात्र 15 दिवस उलटून गेल्यावर देखील या अध्यादेशाची अंमलबजावणी होत नसल्याचा आरोप मनोज जरांगे पाटील यांनी केलाय. त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांनी 10 फेब्रुवारीपासून पुन्हा एकदा अंतरवाली सराटीमध्ये आमरण उपोषण सुरू केलंय. त्यांच्या या उपोषणाचा आज तिसरा दिवस आहे. मनोज जरांगे यांची प्रकृती देखील खालावत आहे. त्यामुळे प्रशासनाच्या वतीनं त्यांच्यावर उपचार करण्यासाठी वैद्यकीय अधिकाऱ्यांचं पथक देखील रविवारी आंदोलनस्थळी दाखल झालं होतं. मात्र जरांगे यांनी उपचार घेण्यास स्पष्टपणे नकार दिलाय. जरांगेंच्या या भूमिकेमुळे आता सरकारची अडचण वाढली आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.